बाळासाहेबांनी आणि आपण मला पदरात घेतलं, पितृतुल्य प्रेम दिलं आणि महाराष्ट्राच्या विधानसभेत 2009ला साहेब आपणच मला त्या ठिकाणी आमदार म्हणून पाठवलं. मला ती आठवण आजही आहे की ज्यावेळेस 2006ला कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबांची हत्या झाली, आपण ती आज आठवण जागी करून दाखवली साहेब. आपण रेल्वेच्या रुळाखाली भेटलो. 2009ला साहेब आपण मला विधानसभेचं तिकीट दिलं. प्रचंड मनस्ताप होता साहेब, म्हणजे घरातनं मुंडकं छाटल्याच्या नंतर जशी माणसाची अवस्था होती देहाची, तशी अवस्था माझी होती. पण साहेब, त्यावेळेस हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेबांनी आणि आपण मला पदरात घेतलं, पितृतुल्य प्रेम दिलं आणि महाराष्ट्राच्या विधानसभेत 2009ला साहेब आपणच मला त्या ठिकाणी आमदार म्हणून पाठवलं. मला ती आठवण आजही आहे. आम्ही पहिल्यांदा बाळासाहेबाला भेटायला आलो होतो आणि बाळासाहेब म्हणले, ते पद्मसिंह बी काय सांगायचं नाही रे, हा वाघाचा बछडा आहे. तुम्हाला सांगितलं की उद्धव, या लेकराकडे लक्ष ठेव. आणि साहेब, तितक्याच ताकदीनं तुम्ही माझ्याकडे लक्ष ठेवलं. मला वाटतं ही मायेची ऊब, हे प्रेम ह्या जन्मात नाही, आम्ही सात जन्मात सुद्धा विसरू शकत नाही साहेब.